MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार विजय रुद्राप्पा विरसूर यांच्या पाल्याचे 20,000 रुपयाचे क्लेम आज रोजी संघटनेकडून मिळवून दिल्याबद्दल संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, शहर सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कावाडे, संघटक संगीता लवटे, सहसंघटक फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, रामा कांबळे या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे विरसूर कुटुंबियांकडून आभार मानण्यात आले.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू करंडे मी स्वतः बोलतो व सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव आणि सोलापूर शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखरजी साहेब आळगीकर. तुमचं काय नाव आहे?
वीर वीर रुद्राक्ष वीरसूर.
आडनाव वीर अक्षय का?
वीर वीर.
वीरसूर. वीरसूर या कुटुंबाला 3 वेळा जाणून बुजून सेंटरचे काय अधिकारी व ऑफिस स्टाफ बांधकाम कामगारचे त्रास देत होते. त्यावेळेस त्यांनी आमचे शहराचे उपाध्यक्ष आळगीकर साहेबांशी संपर्क साधल्यानंतरनं त्यांनी त्यांची व्यथा मांडल्यानंतर आमचे आळगीकर साहेबांनी पाठपुरावा करून व त्या अधिकाऱ्यांना एक योग्य प्रकारे समज दाखवून हे प्रकरण सांगोल्याचं होतं, इथून सांगोल्याला जायचं आणि यायचं हे कुटुंबाला परवडेना नव्हतं. मजूर करून खाणारे हे लोक आहेत. चार चार वेळा हेलपाडे घालून त्यांच्या हाताला काहीच लागेना झाल्यानंतर ना आळगीकर साहेबांची संपर्कात आल्यानंतर ना आळगीकर साहेबांनी जे काय त्यांना मार्गदर्शन करून त्यांना योग्य ते रीतीनं स्कॉलरशिप मिळवून दिल्याबद्दल मी प्रथम आमचे संघटनेचे शहर उप अध्यक्ष यांना आळगीकर साहेबांना धन्यवाद म्हणतो व त्यांची जे काय कामाची पद्धत आहे आळगीकर साहेबांची, ते एक झुंजवत्या तलवारीसारखं काम करतात. न होणारी कामं त्यांनी करून दाखवल्याबद्दल आम्ही संघटनेचे त्यांचे मनपूर्वक आभार व ह्या कुटुंबाला परत एकदा त्यांनी आपल्याकडं असंच आमच्या संघटनेमध्ये ग्रुपमध्ये राहावं, होईल तेवढं आमच्या हातून तुम्हाला सहकार्य होईल एवढं म्हणून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विजय विरसूर. माझ्या मुलासाठी मी हा स्कॉलरशिपचा फॉर्म भरला होता. 3 वेळा तो रिजेक्ट झाला आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ह्याचा पाठपुरावा घेऊन मला तो मंजूर करून दिला. त्याबद्दल मी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.